माझं नाव सौ शारदा ज्ञानेश्वर शिंगारे मी ग्रामपंचायत टाकागडची सरपंच आहे मी मागच्या पाच वर्षामध्ये सरपंच होती ही माझी दुसरी रिजिम आहे मी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या कार्यक्रमा अंत अंतर्गत एक नाविन्यपूर्ण योजना म्हणून मी सरपंच मी माझ्या स्वतःच्या सरपंच मानधनामधून ही एक दिवसीय सहल आयोजित केली या सहलीमध्ये जे माझ्या गटग्रामपंचायत या मध्ये बीड गणेशपूर सुकळी बेलदार आणि मुरजडी हे गावे येतात या गावामध्ये जी आपली जिल्हा परिषद शाळा आहे त्या जिल्हा परिषद शाळेतील जे विद्यार्थी आहे त्यांना मी मेट्रो प्रवास आणि रमण सायन्स अजब बंगला असे हे प्रेक्षणीय स्थळं जे आहे हे पाहायला त्यांना मी सोबत घेऊन आलेली आहे जिल्हा परिषद शाळेत शिकणारा हा मुलगा अत्यंत गरीब परिवारातला असतो त्यांना मेट्रोत बसायचं म्हणजे एक स्वप्न असते तर ह्या माध्यमातून मला ह्या हे सांगायचं का मला ह्या माध्यमातून त्यांना मेट्रोचा प्रवास घडवायचा होता का त्यांनी जे स्वप्न बघितलं की आपण कितीतरी कधीतरी मेट्रोत बसावं तर माझा हा उद्देश होता का ह्या गरीब मुलांना आपण आपल्या माध्यमातून मेट्रोचा प्रवास घडवावा तसेच आपण एक एक ऐतिहासिक स्थळ म्हणून त्यांना अजब बंगल्यात जे काही ऐतिहासिक शस्त्र सर्व ठेवलं आहे त्यांची सुद्धा माहिती मिळावी आणि रमेन सायन्सला येऊन त्यांना विज्ञानाबद्दल जे काही माहिती आहे हे माहिती त्यांना सर्व त्यांना मिळावी त्या उद्देशाने मी ह्या सर्व मुलांना इथे घेऊन आलेली आहे त्यामध्ये जवळपास तीनशे ऐंशी हे सर्व विद्यार्थी आहे आणि बाकीच्याच त्यांचा स्टाफ आणि माझी ग्र ग्रामपंचायत माझ्या सर्व महिला सदस्य आणि माझे सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी सर्व प्रिन्सिपल आमच्या सचिव मॅडम हे सर्व मिळून आम्ही जवळपास साडेचारशे विद्यार्थी आणि सर्व स्टाफ हे इथे आलेलो उपस्थित झालेलो आहे आम्ही ह्या सर्वांनी या मेट्रोचा असा खूप असा आनंद घेतला या मुलांना जेव्हा आम्ही मेट्रोमध्ये जेव्हा बसलो ह्या मुलांना घेऊन त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता हा आनंद तर स्वर्गातल्या सुखापेक्षाही आणखीच काहीतरी वेगळा असेल इतका त्यांच्या चेहऱ्यावर असा आनंद होता आम्ही दिवसभर त्यांच्या मुला मुलांच्या चेहऱ्यावर जे हास्य जे आनंद बघितला ते आनंदी बघून आम्हाला म्हणजे स्वतःला खूप काही असं वाटलं की नाही त्याला आपण काहीतरी वेगळं केलं आहे आणि मला तरी वाटते का तालुक्यात आणि जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा असा नाविन्यपूर्ण उपक्रम हा ग्रामपंचायत टाकाळघाटनी राबविलेला आहे विद्यार्थी सोबत आनंद कसा घेतला सर्व विद्यार्थ्यांनी तर त्यांनी त्यांच्या सवयीप्रमाणे त्यांनी सर्व मुलांनी तर त्यांच्या सोबत त्यांच्या स्वतःचा टिफिन आणलेलाच होता आम्ही जेव्हा तिथून निघालो आम्ही आमच्या गावच्या म्हणजे आमच्या गावरून जेव्हा आम्ही निघालो तेव्हा आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसून आम्ही खापरी मेट्रो ट्रेन पर्यंत आलो तिथून मग आम्ही मेट्रोनी प्रवास केला झिरो माईलपर्यंत पर्यंत तिथून मग आम्ही पैदल पैदल जे बंगल्यापर्यंत आलो तिथून मग जे बंगल्यापर्यंत आल्यानंतर ते पाहिल्यानंतर मग आम्ही परत रमन सायन्सला आले इथे आल्याबरोबर त्यांनी सर्वांनी स्नेहभोजन इथे बसून आनंद घेतला गार्डनमध्ये त्यासोबत आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत त्या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला असाच कार्यक्रम नेहमी व्हावा आणि ही प्रेरणा सर्व ग्रामपंचायत मध्ये मिळावी यासाठी आपलं काय म्हणणं हो असाच असा कार्यक्रम म्हणजे आपल्याला राहून जर आनंद मिळतो असा आनंद कुठेच मिळणार नाही म्हणून माझ्या सर्वच जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत सरपंचांना असं नम्र विनंती आहे की त्यांनी सुद्धा या मुलाच्या माध्यमातून त्यांच्या मुलांच्या त्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवावं आणि त्यामधूनच आपण सुद्धा आनंद घ्यावा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भेट गणेशपूर तर माझी जी शाळा आहे गट ग्रामपंचायत टाकळघाट अंतर्गत येते आता आमच्या टाकटघाट ग्रामपंचायत अंतर्गत तीन शाळा येतात टाकडघाट बे सुकडे बेलदार बेडगणेशपूर आणि मोलजरी अशा चार शाळा येतात तर हा जो उपक्रम रा सरपंच मॅडमनी राबवलेला आहे फार चांगला उपक्रम आहे कारण त्यांनी जे बोलले आहेत ते सर्वच म्हणजे एकंदरीत म्हणजे बरोबर आहे आणि खरोखरच आमच्या खेड्यातील मुलांना मेट्रोमध्ये बसणे हा एक त्यांना वेगळाच आनंद देऊन गेलेला आहे आणि आज जर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य पाळलेलं आहे तर कॉन्व्हेंटच्या मुलापेक्षा तरी तरी खूप अलगच आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे आमचा जो जिल्हाभाषेचा मुलगा आहे तर हा एक म्हणजे यंत्रण नसून म्हणजे जसे कॉन्व्हेंटचे मुलं नुसते नुसते म्हणजे अभ्यासात गुंतून राहतात तर आमच्या मुलांचा जो शारीरिक भावनिक आणि मानसिक जो विचार आपल्या हे होऊन राहिलेला आहे विकास होऊन राहिलेला आहे तर ह्या विकासासाठी आजचा जो उप उपक्रम आहे तो खरोखरच म्हणजे फायदेशीर ठर ठरत आहे असं मी सांगतो जिल्हा परिषद आणि जे प्रायव्हेट शाळा आहेत त्यामध्ये शिक्षणाचा खूप अभाव सुरू आहे असं सांगितलं जातो आणि प्रायव्हेट शाळापेक्षा जिल्हा परिषद शाळांनी आज मुला म्हणजे जे मुलं आहे आज आनंद व्यक्त इथं करत आहे काय सांगा आमची जो शाळा आहे तर कॉन्व्हेंटपेक्षा ही मागे नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे तर आमच्या मुलांना आम्ही फार कमी अभ्यास देत असतो पण त्या कमी अभ्यास जो असतो तो त्याच्या त्यांचं जे आकलन असते ते आकलन खरोखरच म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण आणि गुणवत्तापूर्ण असते आणि कॉन्व्हेंटचा जो मुलगा असते त्याला सर्व विषयाचा अभ्यास दिला जातो तो दिवसभर म्हणजे शाळेमध्ये थकतो आणि घरी आल्यानंतरही आई वडील त्याच्या मागे लागतात की हे तुझं होमवर्क आहे त्या विषयाचं होमवर्क आहे जे जे विषय त्याचे आहे ते सर्व विषयाचं होमवर्क करू तो एवढा म्हणजे त्याच्यामध्ये गुंतून जातो तर शेवटी जातो। जातो। तो कुठल्याहीतरी म्हणजे जेवण न करता झोपून जातो आणि तसाच म्हणजे तो राहतो आणि शेवटी पुन्हा तुसा तो म्हणजे चार वाजता म्हणा रात्री तीन वाजता म्हणा आणि अशीच त्याची त्याची जर प्रक्रिया जर आपली दिनचर्या जर सुरू जर राहिली तर खरोखरच म्हणजे तो शारीरिक जर सुदृढ सुदृढ जर झाला नाही तर पुढे तो मानसिक म्हणजे मानसिकरित्या तो कमजोर होऊ शकतो माझं नाव सुहासिनी महेंद्र कोल्हे मी टाकळखाडा ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी ग्रामविकास अधिकारी आहे हिंगणा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या टाकळखाडा ग्रामपंचायतला ग्रामपंचायतचे सरपंच आपल्या मॅडम शिंगारे मॅडम यांनी छान हा उपक्रम राबवले आणि मुख्यमंत्री पंचायत राज योजनेअंतर्गत आम्हाला नाविन्यपूर्ण उपक्रम काय काय राबवू शकतो आपण त्याच्यामध्ये तर हा मॅडमनी खूप छान एक उपक्रम हा घेतला आणि त्यांनी स्वतःच्या मानधनातून मुलांना छान आनंद आणि आपल्या पोरांना चांगलं सुदृढ आणि चांगलं हे लाईफ देण्याकरता त्यांना हे केलेलं आहे टाकळगड ग्रामपंचायत सदस्य मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध पंचायत राज अभियाना अंतर्गत आमच्या टाकळघाट ग्रामपंचायतीत ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ शारदाताई शिंगारे यांनी हा उत्कृष्ट असा उपक्रम जिल्हा परिषदेत थी शाळेतील मुलांकरिता राबवलेला आहे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मानधानातून स्वतःच्या मानधानातून पूर्ण तिन्ही चारही जिल्हा परिषद ज्या टाकळघाट ग्रामपंचायत अंतर्गत टाकळघाट जिल्हा परिषदेची शाळा बीड गणेशपूर जिल्हा परिषदेची शाळा सुकडी सुकडी जिल्हा परिषदेची शाळा आणि मुरजडी जिल्हा परिषदेची शाळा या चारही या चारही जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक सहल म्हणून त्यांनी आपल्या स्वतःच्या मानधनातून स्वत स्वतःच्या मानधनातून त्यांना एक सहल घडवून आणली त्याबद्दल सरपंच मॅडमचे मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून खूप खूप आभार मानतो असा उपक्रम हा महाराष्ट्रात कुठेच कोणत्याच ग्रामपंचायतीने केलेला नसेल असा नाविन्यपूर्ण असा चांगला उपक्रम सरपंच मॅडमनी आपल्या टाकळगाट ग्रामपंचायतीच्या गरजू जे गरीब घर मुले जे जिल्हा परिषद शाळेत शिकतात ते अत्यंत गरीब घराण्यातले पोरं असतात कारण की जिल्हा परिषद शाळेत शिकणारा पोरगा हा त्याचे एकता आईवडील शिकलेले नसतात सर्वात मेन विषय म्हणजे दुसरा विषय म्हणजे की ते घरची त्याची परिस्थिती एवढी हालाकीची असते की त्यांना मेट्रो किंवा कुठे सहलीला जाणं सहजपणे तरी शक्य नसते ते आज आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच असं शारदाताई शिंगारे यांनी करून दाखवलं त्याबद्दल त्यांचे जितके आभार मानायला पाहिजे तितके कमी आहे